Times नाईनमध्ये मी आमिर मोळकर आपलं स्वागत करतोय. अकलूज नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण आहोत प्रभाग क्रमांक पाचमध्ये. प्रभाग क्रमांक पाच हा मोहिते पाटलांचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि ह्याच बालेकिल्ल्यात भारतीय जनता पार्टीतर्फे सामाजिक कार्यकर्ते अमोल माने यांची उमेदवारी आहे. आपण एकंदरीतपणे त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, प्रभाग क्रमांक पाचमध्ये तुमची उमेदवारी आहे. टाइम्स नाईनमध्ये सुरुवातीलाच तुमचं स्वागत करतो. काय सांगाल, तुम्ही एक अ, संस्था चालवत आहे आणि त्या स- त्या संस्थेअंतर्गत तुमचं सामाजिक कार्य चालू असतंय. अ, प्रभाग क्रमांक पाचमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे तुम्ही तुमची उमेदवारी आहे. काय घडल, काय होईल, तुमचं वातावरण कसं आहे?
नमस्कार, मी माझी ओळख सांगतो की मी अ, प्रभाग पाचचा उमेदवार अमोल बाळकृष्ण माने, भारतीय जनता पार्टीतर्फे व माझी आई नंदा बाळकृष्ण माने, आम्ही दोघं माई लेकरं उभारलेलो आहे आणि आज या ठिकाणी आम्ही प पदयात्रा करत आहे. तर पदयात्रा करत असताना अत्यंत आम्हाला होम टू होम चांगला प्रतिसाद आहे. आणि तुम्ही जी म्हणला की मी संस्था चालवते, मी म- ती संस्था माझी नसून आमचे रा नागपूरचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेश कुंभारे साहेब यांची आहे व त्या संस्थेत मी पश्चिम भारत अध्यक्षपदावर काम करत आहे. दोन हजार एकोणीस साली मी तालुक्यावर मला त्यांनी घेतलं. त्यानंतर मी अत्यंत खाली स ग्राउंड लेवलला काम करून समाजातल्या लोकांना अ, धान्य वाटप हे करून सॅनिटायझर ही अ, अशा वेळेला आम्ही काम केलं की तिथून मला प पुणे जिल्हा विभागीय अध्यक्षपद मिळालं आणि आज मी पश्चिम भारत अध्यक्षपदावर काम करत आहे. म्हणजे या कामातून माझा गौरव होत गेलेला आहे. मी तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचलेलो आहे. त्यामुळं माझं काम सगळ्या लोकांना माहीत आहे. प्रभाग पाच असो किंवा काजी गल्ली असो, बागवान गल्ली असो, कोणीही येतं माझ्याकडं. कोणाचं आधार कार्ड लिंक नसल्यामुळे श्रावणबाळ योजनेचे पैसे येत नाहीत. मग इथून मी त्यांना तिथं पाठवत नाही, कारण का वय झालेल्या लोकांना पाठवणं बरोबर नाही तिथं रांगत थांबायला. मग काहीतरी आपलं अं, इथूनच मी ती तक्रार नोंदवून ते मार्ग काढत असतो त्याच्यावरती.
मला आता हे प्रभाग क्रमांक पाचमधून तुम्हाला स सगळ्यात महत्त्वाचं आव्हान असणार आहे मोहिते पाटील परिवारातील सयाजीराजे मोहिते पाटील आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाकडून धवलसिंह मोहिते पाटील यांच्या पॅनलचे दीपक सुत्रावे इथं निवडणुकीला आहेत. नेमकं तुम्ही हे आव्हान कसं पेलणार?
आता जी ती उमेदवार ज्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतोय, पण जनता प्रभाग पाचमधली किंवा अकलूजमधली सुज्ञान झालेलं आहे. कारण का जी काम करेल किंवा हाकेच्या अंतरावर अंतरावर आहे अशाच उमेदवाराला निवडून देणार आहे. कारण का माझं काम अं, घरोघरी पोचलेलं आहे समाजकार्यातून. त्यामुळं इतर उमेदवाराचा मला विचार करायची काहीच गरज नाही. माझा आत्मविश्वास सांगतोय की प्रभाग पाचमधून अं, आम्ही माई लेकरं निश्चित विजय होईल आम्ही. आणि तुम्ही जी म्हणला बालेकिल्ला, या बालेकिल्ल्यातलीच लोकं मला सहकार्य करतील. कारण का मी कधीही हेवा देवा ठेवला नाही की कोण विरोधकाचा आहे आणि कोण कसला आहे आणि जाती धर्माचा. त्यामुळं प्रत्येकाला आता देण्याची वेळ आली, मला मतदार रूपी देतील.
प्रभाग क्रमांक पाच मधून तुमची उमेदवारी आहे. तीन बारा दोन हजार पंचवीसला या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. इथला रिझल्ट काय असेल?
आता इथला रिझल्ट सांगायचं झालं तर प्रत्येक उमेदवाराला वाटतं की आता आपणच विजय होणार आहे आणि रिझल्ट तर असते ती मतदानरूपी पुढं येणार असतो हाती. तर आपण प्रत्येकाला वाटतं की मीच विजय होईल, तसंच मलाही वाटतं की मी शंभर टक्के विजय होईल. का तर माझं काम आहे पुढच्या प- उमेदवारांचं काम न- म्हणजे साम ग्राउंड लेवलला नाही, त्यांच्या जी कोणी आजापंजांनी कामं केल्यात ती दाखवतात.
अकलूज ग्रामपंचायत ज्यावेळेस होती त्यावेळेस देखील आपण सदस्य म्हणून उमेदवारी आपण केलेली होती.
नाही नाही त्याचा नाही नाही त्यावेळेला अं, म्हणजे ते सांगायची गोष्ट अशी आहे की दोन हजार पंधरा साली माझी आई उभा होती.
त्यावेळेस खरी गंमत काय झाली होती?
त्यावेळेला आम्हाला अं, आम्ही पाच सहा जणच माय फिरत होतो असंच. त्यावेळेलाही लोकांना असं वाटायचं की एकतीस चाळीस मतं लय होतील, पण माझ्या कर्तृत्वाच्या जोरावरती, म्हणजे त्याचं श्रेय मला का मिळलं तर त्या प्रभाग पाचमध्ये किंवा ते ग्रामपंचायतचा जी काय वार्ड होता चार पूर्वीचा, त्यावेळेला मी आईसोबत फिरलो आणि त्यावेळेला लोकांनी आमच्यावरती विश्वास टाकून एक हजार सत्तावन्न आम्हाला मतदान दिलं बरगतचं. म्हणजे जे जी काय अशी सुदबुद्धी होती की ह्यांना काय मिळणार नाही, त्यांना सुद्धा हादरा बसला त्यावेळेला.
शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा तुम्हाला प्रश्न आहे, प्रभाग क्रमांक पाचच्या जनतेसाठी तुम्ही टाइम्स नाईनच्या माध्यमातून काय आवाहन करता?
मी आव्हान एवढंच करेल की कुठल्याही अ, दबावाला बळी न पडता एक त- सामान्य कुटुंबातला मी आहे, हाकेच्या अंतरावर आहे, मी कुठं बाहेरगावी राहत नाही, काय नाही. त्यामुळं मला अ, इथं निवडून दिलं तर मी या या ठिकाणी देवीच्या इथं माझं उठा बसायचं ठिकाण आहे, मी इथंच गावणार आहे. माझं मनगट पडून पकडून तुम्ही काम करून घेऊ शकता मला. त्यामुळं बरगतचं मला मतदान करावा, कोणाला न जो म्हणता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं, राजा ही आता आईच्या पोटी जन्माला येणार नाही, राणीच्या पोटी, तर राजा ही मतदार पेटीतून येणार. त्यामुळं ही राजा तयार होणार आहे, ती मतदान रूपी तयार होणार आहे.
मित्रांनो, बिलकुल सही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं असं वक्तव्य होतं, राजा हा कुणाच्या पोटी जन्माला येणार नसून तो मतदानाच्या मतपेटीतूनच जन्माला येणार आहे. आपण चर्चा करणार आहोत अ, प्रभाग क्रमांक पाचमधील अ, महिला उमेदवार नंदा माने यांच्या यांच्यासह. अ, काय सांगाल, तुमची सुद्धा उमेदवारी आहे, तुम्ही उभारलाय, अ, तुम्हाला कसा जनतेचा प्रतिसाद आहे, काय सांगाल जनतेला?
आता माझ्या मुलाच्या कामामुळंच बघा आम्हाला जनता प्रतिसाद देणार आहे, बाकी काय नाही. दुसरीकडं म्हणजे लोक काय म्हणतात की ही अमक्याचा मुलगा, तमक्याचा मुलगा, पण आमची ओळख कशी आहे, आमच्या मुलामुळं आहे. ही अमोलची आई आहे, हे अमोलचे वडील आहेत, ही ओळख आहे आमची.
दोन.